नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Your skill चॅनलवर. मी sandip ganorkar. तर आज आपण ह्या व्हिडिओत पाहणार आहे जातीचे प्रमाणपत्र म्हणजेच caste certificate हे कसे काढायचे ते पण mahaonline IDमधून. तर फॉर्म कसा भरायचा, तर फॉर्म भरताना तुम्हाला काही पण जास्तीची डिटेल्स फिलअप करायची नाही आहे. जेवढं मॅन्डेटरी असेल तेवढंच फिलअप करायचं आहे, बाकीचे ऑप्शन आहे ते सोडून द्यायचे आहे. तर त्याबद्दल आपल्याला तुम्हाला फक्त 5 ते 10 तुमच्या 5 मिनिटात डॉक्युमेंट्स अपलोड आणि फॉर्मसुद्धा भरणं होईल. अशा प्रकारे मी तुम्हाला फॉर्म कसा भरायचा, त्यानंतर फक्त तुम्हाला 5 डॉक्युमेंट्स लावायचे आहे. तर ती कोणती 5 डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड करायची आहे, जास्तीचे डॉक्युमेंट्स अपलोड करायची नाही आहे, फक्त 5 डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे. 5 डॉक्युमेंट्स अपलोड केल्यानंतर तुमचे caste certificate हे रिजेक्ट होणार नाही याची संपूर्ण गॅरंटी राहील. तर तुम्हाला हे डॉक्युमेंट्स तुम्हाला क्लिअर आणि PDF स्वरूपात व्यवस्थितरित्या कसे अपलोड करायचे याची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओत पाहणार आहे. तर व्हिडीओ स्क्रिप्ट न करता शेवटपर्यंत पहा आणि असेच csc महाई सेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंट्सचा रिप्लाय हा तुम्हाला 24 तासाच्या आत दिला जाईल. आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुप आहे, व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप नक्की जॉईन करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर तुम्हाला कोणते पण एक ब्राउझर घ्यायचे आहे, त्यामध्ये सर्च करायचं आहे mahaonline. mahaonline सर्च केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचं VLE log in करायचं आहे. युजर ID आणि पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. तर इथे तुम्हाला क्रॉस करून काढून टाकायचं आहे आणि इथे तुम्हाला सर्च करायचं आहे caste certificate. Caste certificate केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे पूर्णतः जे काही कास्ट असतात ते पाहायला मिळेल. SC, ST, OBC, VJNT जे काही कास्ट असेल तर मला इथे OBC काढायची असल्यामुळे इथे OBC select करायचं आहे. OBC select केल्यानंतर तुम्हाला इथे एकदा व्हेरीफाय करून घ्यायचा तीच कास्ट आहे की नाही. त्यानंतर कंटिन्यू या टॅबवर क्लिक करायचं आहे. जर तुम्हाला अशा प्रकारचा एरर असेल तर इथे तुम्हाला इंग्लिश यावर क्लिक करायचं आहे. इंग्लिश यावर क्लिक केल्यानंतर इथे कंटिन्यू या टॅबवर क्लिक करायचं आहे. तर इथे तुम्हाला अशा प्रकारे हा संपूर्ण फॉर्म फिलअप येईल. तिथे तुम्हाला मिस्टर मिसेस जे काही असेल ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर लक्षात द्या, ज्यांचे वय 18 वर्षा कमी असेल, जर तुम्ही लहान मुलाची काढत असाल म्हणजेच 18 वर्षा कमी वय असणाऱ्या मुलाची, तर इथे तुम्हाला अप्लिकेट म्हणून त्यांच्या वडिलाचं नाव टाकायचं आहे. लक्षात द्या, तर तुम्ही ते वडिलाच्या नावाने, माझे जे कॅन्डिडेट आहे ते 18 वर्षापेक्षा कमी असल्यामुळे मी ते मुलाचं वडिलाच्या नावाने अर्ज करणार आहे. तिथे वडिलाचं नाव टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला मराठीमध्ये ॲटोमॅटिकली जाईल. त्यानंतर मिस्टर मिसेस जे काही असेल यांच्या वडिलाचं नाव इथे खाली टाकायचं आहे. तर यांच्या वडिलाचे इथे नाव टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला पुन्हा तिथे टाकून घ्यायचं, जसं त्यांच्या आधार कार्डवर असेल तसं टाकायचं आहे. त्यानंतर डेट ऑफ बर्थ तुम्ही टाकू शकता किंवा जर तुम्हाला टाईम वाचवायचा असेल तर तुम्ही डायरेक्टली वयसुद्धा टाकू शकता, जे काही त्यांचं वय असेल. तर मी ते डेट ऑफ बर्थ न टाकता डायरेक्टली त्यांचं जे पण वय झालं असेल आजच्या दिवसाला ते वय टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर इथे ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे. बाकीचे जे ऑप्शन फक्त लालमध्ये दिलेले आहे, जे मॅन्डेटरी ऑप्शन आहे तेच फिलअप करायचे आहे. त्यानंतर मी गावाचं नाव टाकलेलं आहे, तर ॲड्रेसमध्ये तुम्हाला फक्त विलेज जे काही असेल ते टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचं जे पण डिस्ट्रिक्ट असेल ते डिस्ट्रिक्ट टाकायचं आहे. जर तुम्ही रुरल अर्बन एरियातून असाल तर तुम्हाला इथे सविस्तर पत्ता द्यावा लागेल. तर मी इथे रुरल एरियातून असल्यामुळे त्यानंतर तुम्हाला जो पण तुमचा तालुका आहे तो तालुका सिलेक्ट करायचा आहे आणि तुमचा जो पण व्हिलेज असेल ते व्हिलेज सिलेक्ट करायचं आहे. तर मी ते व्हिलेज सिलेक्ट करून घेणार आहे.
तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचं व्हिलेज सिलेक्ट करून घ्यायचं आहे. व्हिलेज सिलेक्ट केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा पिनकोड टाकून घ्यायचा, जो पण तुमचा पिनकोड असेल. त्यानंतर तुमचं जे काही ऑक्युपेशन असेल ते ऑक्युपेशन सिलेक्ट करून घ्यायचं आहे. ऑक्युपेशन म्हणजेच तुमचा जो काही व्यवसाय असेल तर लक्षात द्या, जे पण आपण वरती नाव टाकले असेल, जर 18 वर्षापेक्षा जर कमी व्यक्तीचं असेल तर तिथं आपण आता वरती वडिलाचं नाव टाकायचं आहे, टाकलेलं आहे. त्यामुळे इथे आपण वडिलाचं जे काही शेतकरी असेल किंवा वर्कर असेल तर जे काही असेल ते तुम्हाला ते टाकायचं आहे. जर किंवा प्रायव्हेट सर्वंट असेल तर प्रायव्हेट सर्वंटसुद्धा टाकू शकता. तर जे काही वडिलाचा म्हणजेच 18 वर्षापेक्षा कमी असल्यामुळे जर तुम्ही 18 वर्षावरील व्यक्तीचं जर तुम्ही मुलाचा काढत असाल तर तिथं तुम्ही डायरेक्टली स्टुडंटसुद्धा सिलेक्ट करू शकता. तर मी ते 18 वर्षा कमी व्यक्तीचं काढत असल्यामुळे इथे वडिलाचा ऑक्युपेशन टाकायचा आहे, तर ते वर्कर असल्यामुळे वर्कर टाकलेलं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला तुमचं आता इथे ज्यांच्या तर मी वरती जे अप्लिकंट आहे ते वडील आहे आणि मुलासाठी कास्ट काढायची आहे तर तिथे सन टाकायचं आहे आणि डॉटर असेल तर मुलगी असेल तर डॉटर टाकायचं आहे. त्यानंतर कुमार कुमारी सिलेक्ट करून घ्यायचं आहे, मुलगी असेल तर कुमारी सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला तुमचं त्यांचं नाव जसं पण आधार कार्डवर असेल तेच टाकायचं आहे. आधार कार्डवर किंवा जन्म दाखला असतो त्यावर जे स्पेलिंग असेल ते स्पेलिंग टाकायचं आहे, स्पेलिंग मिस्टेक करायची नाही. तर ते सविस्तरपणे तुम्हाला त्यांचं व्यवस्थित नाव टाकून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला व्यवस्थित नाव टाकायचं आहे, स्पेलिंग मिस्टेक होऊ द्यायचं नाही. जे पण त्यांच्या जन्मदाखला किंवा आधार कार्डवर असेल तर मी खूप लहान मुलाचे काढत असल्यामुळे त्यांचे आधार कार्ड आहे आणि जन्मदाखला आहे त्यानुसार मी ते टाकून घेत आहे. जर तुमच्याकडे बोनाफाईड असेल तर तुम्ही बोनाफाईडनुसार टाकू शकता, पण लक्षात द्या स्पेलिंग मिस्टेक होऊ द्यायची नाही, कारण caste certificate हे एकदा काढत असतो आपण तर हे पूर्णतः तुम्हाला त्यांना व्यवस्थित ठेवावं लागतं, त्यामुळे तुम्ही स्पेलिंग मिस्टेक करायची नाही. त्यानंतर तुमचं जेंडर जे काही असेल ते सिलेक्ट करायचं, बाकीचे ऑप्शन पूर्णतः सोडून द्यायचे आहे. त्यानंतर जर तुम्ही इतर राज्यातून आला असेल तर तुम्हाला येस नो करायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला बाकीचे सर्व ऑप्शन सोडून द्यायचे आहे, कारण तुम्ही जर तिथे असाल तिथूनच शिकत असाल किंवा त्याच राज्यात आणि त्याच जिल्ह्यात असाल तर तुम्हाला बाकीचे ऑप्शन सिलेक्ट करायची काही गरज नाही. त्यानंतर तुमची जे काही कास्ट असेल तर मी इथे तेली 182 असल्यामुळे तेली टाकायचं आहे. त्यानंतर तुमची जे काही माई असेल, कुंभी असेल, जे काही असेल ते तुम्हाला कास्ट सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर हिंदू मुस्लिम जे काही आहे ते तुमचं रिलिजन सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला तुमचा कशासाठी हवं आहे, तर मला इथे एज्युकेशनसाठी हवं आहे, तर मी इथे फॉर एज्युकेशन अशा प्रकारे तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. फॉर एज्युकेशन सिलेक्ट केल्यानंतर इथे तुम्हाला जो खालचा ऑप्शन आहे तो येसच ठेवायचा आहे. Do you have affidavit, तर इथे तुम्हाला येस करायचा आहे, नो करायचं नाही. त्यानंतर संपूर्ण फॉर्म व्यवस्थितरित्या बघून घ्यायचा आहे, स्पेलिंग मिस्टेक होऊ द्यायची नाही. या संपूर्ण जो आपण फॉर्म भरलेला होता तो पूर्ण व्हेरीफाय करायचा आहे. त्यानंतर I agree करायचा आहे. I agree केल्यानंतर प्रोसीड या बटनवर क्लिक करायचं आहे. प्रोसीड या बटनवर क्लिक केल्यानंतर एकदा बघून घ्या, फॉर्म मिस्टेक करायची नाही, मिस्टेक कुठे कुठे करायची नाही तर लक्षात द्या. एक तर त्यांच्या जे पण वडिलाचं नाव असते त्यांची मिस्टेक करायची नाही, त्यांचं स्पेलिंग व्यवस्थित तिथे आहे की नाही बघून घ्यायचं आहे. त्यानंतर ज्या मुलाची आपण कास्ट काढत आहे बेनिफिशरी, तर त्या बेनिफिशरीमध्ये तुम्हाला त्यांचं नाव व्यवस्थित आहे की नाही ते बघून घ्यायचं आहे. तर इथे अशा प्रकारे संपूर्ण व्यवस्थितरित्या डिटेल बघून घ्यायचे आहे. जर सर्व काही व्यवस्थित असेल तर प्रोसीड या बटनवर क्लिक करायचं आहे. प्रोसीड या बटनवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस पाहायला मिळेल. तिथे तुम्हाला डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे. सर्वात आधी तुम्हाला काय अपलोड करायचं आहे तर बोनाफाईड तुम्हाला अपलोड करायचं आहे. तर मी लहान मुलाची काढत असल्यामुळे इथे बोनाफाईड अपलोड करायचं आहे. जर तुमच्याकडे TC असेल ओरिजिनल तर तुम्ही ते TCसुद्धा अपलोड करू शकता. लक्षात द्या, सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला ओरिजिनल अपलोड करायचे आहे, एक पण डॉक्युमेंट्स तुम्हाला झेरॉक्समध्ये अपलोड करायचा नाही. तर तुम्हाला मी सांगितलेले फक्त 5 डॉक्युमेंट्स अपलोड करायचे, त्या व्यतिरिक्त कोणताही डॉक्युमेंट्स अपलोड करायचा नाही. जर माझ्याकडे बोनाफाईड असल्यामुळे मी ते बोनाफाईड अपलोड करणार आहे. तुमच्याकडे जर TC असेल मुलाची तर तुम्ही TC upload करू शकता. तुम्ही ते बोनाफाईड घेणार आहे, बोनाफाईड सर्टिफिकेट इथे तुम्हाला अपलोड करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला जे पाहिजे जिथे पण तुमचं बोनाफाईड सर्टिफिकेट असेल ते तुम्हाला इथे अपलोड करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला जे काही बोनाफाईड असेल ते बोनाफाईड इथे अपलोड करायचं आहे, ॲड करायचं, सिलेक्ट करायचं आहे आणि इथे कॉपी पेस्ट करून ॲड डॉक्युमेंट यावर क्लिक करायचं. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे जे पण सर्टिफिकेट असेल ते व्यवस्थित हे करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला वडिलाची TC upload करायची, तुम्ही इथे वडिलाची TC upload करणार आहे. बोनाफाईड झाल्यावर वडिलाची TC upload करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे TC scanning करून घ्यायची आहे. सर्व डॉक्युमेंट्स PDF स्वरूपात आणि स्पष्ट स्वरूपात अपलोड करायचे, सर्व ओरिजिनल अपलोड करायचे आहे. तर त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे त्यांची ज्या आपण मुलाचा आपण caste certificate आहे त्यांच्या वडिलाची इथे TC upload करायची आहे. तुम्ही इथे TC upload करून घेणार आहे. त्यानंतर TC upload केल्यानंतर वडिलाची ग्रँडफादरची तुम्हाला TC upload करायचं आहे. तिथे तुम्हाला ऑप्शन पाहायला मिळेल, तिथे तुम्हाला ग्रँडफादरची TC upload करायची आहे. म्हणजेच त्यांच्या आजोबाची TC जर असेल तर ती अपलोड करायची. तुम्ही ते आजोबाची TC असल्यामुळे TC upload करणार आहे. जर तुमच्याकडे आजोबाची TC नसेल तर तुम्ही त्याच्यामध्ये 1950च्या पुराव्यामध्ये जर त्यांचा नावाचा उल्लेख झाला असेल तर तुम्ही तिथे 1950च्या जागी पुराव्यामध्ये तोसुद्धा डायरेक्टली जोडू शकता. तर त्यामध्ये तुम्हाला अधिकार अभिलेख पंजी, बंदोबस्त मिसल किंवा सर्व्हिस रिपोर्ट यामध्ये हे डॉक्युमेंट्स येत असतात 1950च्या पुराव्यात, तर ते तुम्ही ते अपलोड करू शकता. तर मी ते सर्व्हिस रेकॉर्ड असेल तुमच्याकडे तर सर्व्हिस रेकॉर्डसुद्धा तुम्ही याच्यामध्ये अपलोड करू शकता. तर मी ते त्यांचं अधिकार अभिलेख पंजी असल्यामुळे मी ते 1950च्या पुराव्यामध्ये तर सर्वात आधी आजोबाची इथे TC upload करणार आहे. तर तुम्हाला अशा प्रकारे स्कॅन करून घ्यायचे. लक्षात द्या, मी आधी एक बोनाफाईड लावलेला आहे मुलाचं, त्यानंतर त्यांच्या वडिलाची TC, त्यानंतर इथे caste certificate असेल तर तुम्ही जोडू शकता, पण हे मॅन्डेटरी नाही, असेल तर तुमच्याकडे जोडायचे आहे, नाहीतर नाही जोडले तरी चालेल. तर तुम्हाला मी ती caste certificate असल्यामुळे मी माझ्या ह्याच्यामध्ये जोडलेलं आहे, पण तुम्हाला हे जोडायचं नाही, लक्षात द्या. caste certificate नसेल तरी चालेल.
तर माझ्याकडे असल्यामुळे मी इथे एक एक्स्ट्रा डॉक्युमेंट जोडलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्यानंतर तुम्हाला आता ग्रँडफादरची इथे मी आता वडिलाचे जे ज्यांचे मुलाची आपल्याला कास्ट काढायची आहे त्यांच्या वडिलाची कास्ट इथे जोडलेली आहे आणि त्यांची लिव्हिंगसुद्धा जोडलेली आहे. पण तुमच्याकडे नसेल तर तुम्ही caste certificate नाही जोडली तरी चालेल, फक्त लिव्हिंग असेल तरी चालेल. तर मी इथे कास्ट जोडलेली आहे. त्यानंतर मी इथे आजोबाचे TC जोडणार आहे. तर इथे school leaving certificate of grandfather जिथे पण असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. तर मी इथे school leaving certificate of grandfather यावर सिलेक्ट केलेलं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला तुमची जी TC आहे ती स्कॅन करून घ्यायची आहे. तर मी इथे स्कॅनिंग करून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला PDF स्वरूपात स्कॅन करायची आहे. 200 DPIच्या आत तुम्हाला केले तरी चालेल. त्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला एकदा व्यवस्थित बघून घ्यायचं आहे. तर इथे तुम्हाला जिथे पण तुमची TC असेल ती तुम्हाला रिनेम करायची असेल तर रिनेमसुद्धा करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला त्यांना नाव देऊन द्यायचं आहे त्या फाईलला. त्यानंतर इथे तुम्हाला जिथे पण त्यांची TC असेल ती TC तुम्हाला इथे अपलोड करायची आहे. तर मी ते ग्रँडफादरची आता TC upload करणार आहे. तर जिथे पण असेल तुम्हाला तिथे TC upload करायची आहे. तर मी ते TC upload करून घेणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला कॉपी करून घ्यायचं आहे आणि इथे TC यावर ॲड डॉक्युमेंट यावर क्लिक करायचं आहे. ॲड डॉक्युमेंट यावर क्लिक केल्यानंतर सक्सेसफुली अशा प्रकारे तुम्हाला हे मेसेज शो होईल. त्यानंतर इथे तुम्हाला आता मी इथे ग्रँडफादरची TC म्हणजेच ज्याच्या आपण caste certificate काढत आहे त्यांचे आजोबाची इथे TC upload केलेली आहे. त्यानंतर तुम्हाला इथे एक 1950चा पुरावा अपलोड करायचा, तर तो कोणता, त्यामध्ये अधिकार अभिलेख पंजी असते, कोतवाल पंजी असते किंवा तुमच्याकडे सर्व्हिस बुक असेल तर सर्व्हिस बुकसुद्धा तुम्ही इथे अपलोड करू शकता 1950मध्ये. तर त्यामध्ये तुमच्याकडे जो पण 1950चा पुरावा असेल तो तुम्ही इथे अपलोड करू शकता. तुम्ही इथे 1900 लक्षात द्या, OBCसाठी 1967चा पुरावा लागतो आणि SC STसाठी 1950चा पुरावा लागत असतो. तर यामध्ये तुम्हाला तुमची कास्ट जर SC ST असेल तर तुम्हाला 1950चा पुरावा द्यावा लागेल. जर तुमचं caste OBC असेल किंवा VJNT असेल तर तुम्हाला 1967चा पुरावा द्यावा लागेल. तर मी ते 1967चा पुरावा देणार आहे. त्यानंतर 1967चा पुरावा, त्यामध्ये जर तुमच्या जे आजोबाची TC आहे त्यामध्ये जर 1967चा उल्लेख आला असेल, त्यांचा जन्म जर 1967चा असेल त्यानंतरचा असेल तर तुम्ही 1950चा पुरावा लावला नाही तरी चालेल, त्या स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेटवर सुद्धा होऊन जाईल. जर तुमचं ग्रँडफादरचं जर TCवर ते 1967चं जर व्यवस्थित पुरावा असेल तर मी ते कोतवाल पंजी अपलोड करणार आहे. तर तुमच्याकडे जर अधिकार अभिलेख पंजी असेल किंवा कोतवाल पंजी असेल तर ते सुद्धा तुम्ही इथे अपलोड करू शकता. तर मी ते अधिकार अभिलेख पंजी ही अपलोड करणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ओरिजिनल अपलोड करायची आहे. तुम्हाला जी हे आहे ती तुम्हाला त्याची झेरॉक्स अपलोड करायची नाही. झेरॉक्स जर अपलोड केली तर तुमचा जे caste certificate केस आहे ती रिजेक्ट होऊ शकते किंवा तुम्हाला पुन्हा त्यामध्ये डॉक्युमेंट्सची पूर्तता करावं लागू शकते. त्यामुळे तुम्हाला सर्व डॉक्युमेंट्स हे ओरिजिनल अपलोड करायचे. तर मी ते अशा प्रकारे त्यानंतर दुसरा तुम्हाला कॉपी त्याची अपलोड करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचे व्यवस्थितरित्या जोडून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये 1967चा पुरावा आहे किंवा नाही आणि जे नावे आहे ते नावे व्यवस्थितरित्या जोडलेले आहे किंवा नाही हे बघून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे कॉपी करून घ्यायचं आहे. तर जिथे पण असेल ते तुम्ही इथे रिनेम करू शकता. तर रिनेम करायचे असेल तर रिनेमसुद्धा करता येईल. तर अशा प्रकारे तुम्हाला रिनेम करून घ्यायचे आहे आणि त्याला कॉपी करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला बघून घ्यायचं आहे व्यवस्थितरित्या याच्यामध्ये स्पष्टपणे नाव दिसत आहे की नाही. त्यानंतर ॲड डॉक्युमेंट यावर क्लिक करून इथे तुम्हाला 1967च्या पुराव्यामध्ये कोतवाल पंजी असेल तर कोतवाल पंजी, तर माझ्याकडे खसरा असल्यामुळे इथे मी खसरा अपलोड करणार आहे. तर तुम्ही बघू शकता इथे माझ्याकडे पंजी असल्यामुळे मी खसरा इथे सिलेक्ट करणार आहे. जिथे तुम्हाला जिथे पण असेल तिथे तुम्हाला खसरा असेल तर खसरा तुम्हाला अपलोड करायचा. तुम्ही इथे कोतवाल बुक असल्यामुळे कोतवाल बुक अपलोड करणार आहे. तर कोतवाल बुक सिलेक्ट केलेला आहे आणि इथे जिथे पण असेल तिथे फाईल तुम्हाला इथे अपलोड करायची आहे. तर मी इथे अपलोड केलेली आहे. त्यानंतर ॲड डॉक्युमेंट यावर क्लिक करायचं आहे. ॲड डॉक्युमेंट यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला सक्सेसफुली पाहायला मिळेल. तर इथे अशा प्रकारे तुम्हाला हे 5 डॉक्युमेंट्स अपलोड करायचे. या व्यतिरिक्त तुम्हाला कोणतेही जास्तीचे डॉक्युमेंट्स अपलोड करायचे नाही. तर इथे caste certificate मी जास्तीचे डॉक्युमेंट्स अपलोड जर केलेले आहे. तर तुमच्याकडे नसेल तरी तुम्ही ते फक्त 4 डॉक्युमेंट्ससुद्धा अपलोड करून हे करू शकता. त्यानंतर तुम्हाला इथे लाईव्ह फोटो घेऊन घ्यायचा आहे. तर शक्यतो तुम्हाला लाईव्ह फोटो घ्यायचा आहे, कारण यामध्ये तुम्हाला वेबकॅमनी फोटो अपलोड करायचा आहे. काही डिस्ट्रिक्टमध्ये पासपोर्ट साईज फोटो घेतला जात नाही, त्यामुळे तुम्हाला व्यवस्थितरित्या तुमची पासपोर्ट साईज फोटो अपलोड न करता कस्टमरचा तुम्हाला इथे वेबकॅमनीच फोटो घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला वेबकॅमनी फोटो घ्यायचा आहे. यामध्ये लक्षात द्या, जर फेस कॅम जर फेस not matching असा एरर येत असेल तर तुम्हाला त्यांचे डोळे व्यवस्थितरित्या त्यामध्ये आलेले पाहिजेत, तर नंतर तुमचा अशा प्रकारचा काही प्रॉब्लेम येणार नाही. त्यानंतर तुम्हाला पे ऑनलाईन यावर क्लिक करून अशा प्रकारे तुम्हाला तुमच्या वॉलेटमधून पेमेंट करून घ्यायचा आहे.
तर तुम्हाला इथे जर तुम्ही येस केलं असेल तर तुम्हाला 57 रुपये 60 पैशाचं पेमेंट करावं लागेल. लक्षात तुम्ही बघू शकता 57 रुपये 20 पैशाचं. आणि जर तुम्ही नो केलं असेल तर तुम्हाला 33 रुपये 60 पैशाचं पेमेंट करावं लागेल. तर अशा प्रकारे तुम्हाला प्रिंट घेऊन घ्यायची, ही प्रिंट तुम्हाला कस्टमरला द्यायची आहे. 8 ते 10 दिवसात तुमचं जे caste certificate आहे ते बनवून तुम्हाला तुमच्या लॉग इनवर येऊन जाईल. तर हे जर लॉग इन सर्टिफिकेट जे आहे ते आलेलं सर्टिफिकेट कसे डाउनलोड करायचे हे जर तुम्हाला माहीत नसेल त्याबद्दल जर तुम्हाला ऑलरेडी व्हिडिओ दिलेला आहे. जर तुम्हाला आणखी व्हिडिओ लागत असेल सविस्तरपणे तर नक्की कमेंट्स करा, त्यावरसुद्धा आपण नक्की व्हिडिओ बनवू. तर अशा प्रकारे तुम्हाला CSC माई सेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्याचे असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंट्सचा रिप्लाय हा तुम्हाला 24 तासाच्या आत दिला जाईल. आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुप आहे, व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप हा नक्की जॉईन करा. असेच CSC माई सेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.